एकदा एका गावात एक आई आणि तिची छोटी मुलगी सुमी राहत होत्या. या दोघीचं नातं खूप खास होतं. आई सुमीला तिच्या आयुष्यातील अनेक गोष्टी शिकवायची. वाचन, लेखन, गाणं, चित्रकला आणि निसर्गाशी प्रेम करण्याचं महत्त्व. सुमी खूप चंचल आणि उत्साही होती. प्रत्येक दिवस एक नवीन साहस असायचा. एक दिवस सुमीने तिच्या आईला विचारलं, "आई, आपण कितीही ताऱ्यांची संख्या मोजू शकतो का?" आईने हसत उत्तर दिलं, "तारे अनंत आहेत सुमी, पण आपण त्या ताऱ्यांच्या खाली स्वप्न पाहू शकतो." गेल्या रात्री दोघींनी अंगणात बसून ताऱ्यांचे आकार पाहिले आणि आपल्या स्वप्नाबद्दल बोलायला लागल्या. सुमीने एक सुंदर स्वप्न सांगितलं, ज्यात ती एका राजकुमारीसारखी होती आणि तिच्या चारही बाजूंना तारे खेळत होते. आईने सुमीच्या स्वप्नांना महत्त्व देऊन तिचं प्रोत्साहन केलं. ती म्हणाली, "तू जेव्हा स्वप्न पाहतेस तेव्हा ती साकार करण्याच्या दिशेने काम करायला विसरू नकोस." त्या रात्री सुमी आणि तिची आई आपापल्या स्वप्नांच्या मागे धावण्याचा संकल्प केला. आईने सुमीला शिकवलं की आयुष्यात अपयश आलं तरीही पुन्हा उभं राहणं महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे आई आणि मुलीच्या प्रेमाने एकत्रितपणे अनेक आव्हानांचा सामना केला. त्यांनी त्यांच्या स्वप्नांच्या मागे धावून खूप काही साधलं. अशा प्रकारे त्या दोघींची गोष्ट तेव्हापासून पुढे चालू आहे आणि त्यांच्या नात्यातील प्रेम नेहमीच अजून मजबूत होत गेलं.